उल्हासनगरात अनेक महिन्यांपासून भुयारी गटार योजनेचं काम महापालिकेकडून सुरू आहे. यासाठी शहरातील सर्वच रस्ते खोदून ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे रस्त्यावरील माती आणि धुळीचा स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून नागरिकांना श्वसनाचे आजार होत आहेत. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं असून सदर खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावेत, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन केलं जाईल, असा इशारा या पत्रात दिला आहे.
गेल्या सहा सात महिन्यापासून उल्हासनगर महानगरपालिकेने जे भुयारी गटारीचं काम अ, जे शहरामध्ये चालू आहे, रस्ते खंदून ठेवले, तर रस्त्याचे काम खूप धीमी गतीने चालू आहे. त्याच्यामुळं धूळ माती तुम्ही या ठिकाणी बघू शकता, धूळ मातीचं कसं साम्राज्य या शहरामध्ये तयार झालंय. त्याच्यामुळं उल्हासनगर शहरातील सर्व नागरिकांना एवढा अत्यंत त्रास होत आहे. लंग्सचा प्रॉब्लेम, अस्थमाचा प्रॉब्लेम होतोय, दम्याचा प्रॉब्लेम होतोय धुळीमुळं. तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमचे मनसेच्या वतीने हात जोडून नम्र विनंती, लवकरात लवकर या विषयावर त्यांनी लक्ष देऊन जे रस्ते खंदून ठेवलेले आहे त्याच्यावर लवकरात लवकर या लोकांनी सी सी करावा, नाही तर अन्यथा मनसे आपल्या स्टाईलने आंदोलन छेडू येत्या आठ दिवसात.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.